नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, येथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे उडदाची. तर थंडीचे दिवस चालू आहे, तर आपल्याला येथे उडदाच्या डाळीपासून लाडू बनायचे आहे. तर उडदाची डाळ कशा पद्धतीने घ्यायची तेही सांगते आणि तिला कशी प्रोसेसमध्ये आणायची तेही सांगते. तर मित्रांनो, अर्धा किलो डाळ मी ही दुकानातून आणली होती, तिला साफ करून घेतलेली आहे. सुक्या कपड्याने पुसून घ्यायची आहे किंवा ओल्या कपड्याने सुद्धा, कडक अशा कपड्याने पुसू शकता. तर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपल्याला कढई फक्त तापून घ्यायची आहे. तेल वगैरे काही ॲड करायचं नाही आहे किंवा तूप वगैरे काही घालायचं नाही आहे. जसं आपण भाजणीसाठी एखादी भाजणी असते ना, ती कशी आपण भाजून घेतो, अगदी तसंच आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे डाळ. तर डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. हलकं असं आपल्याला सुरुवातीला अग्नीचं टेम्परेचर ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं मध्यम मध्यम आपल्याला गॅस हाय करत प्रोसेस करून घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. कारण की डाळ जी असते ती लवकर धरते आणि जी उडदाची डाळ असते ती थोडीशी पातळ असते. त्यामुळे या प्रोसेसमध्ये लक्ष द्यायचं आहे की आपल्याला आपलं जे अग्नीचं टेम्परेचर आहे ते कमी जास्त कमी जास्त करायचं आहे. तर आता आपली डाळ हलकी होऊन गेलेली आहे, हे लक्षात घ्या. हलकी झाल्यानंतर आपल्याला पुन्हा थोडंसं 2-3 मिनटं हिला भाजून घेणे गरजेचं आहे आणि त्यानंतर मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी डाळ व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता हिला थंड व्हायला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, थंड झाल्यानंतर आपल्याला हिला गिरणीला लावून घ्यायची आहे. तर गिरणीवाल्याला सांगायचं की बारीक डाळ अशी दळून द्या, थोडीशी नॉर्मल जाडसर राहिली तरी चालेल. जसं आपण उडदाच्या डाळीचं पीठ बनवतो पापडासाठी तसंच, पण थोडंसं वेगळं, थोडं नॉर्मल जाडसर राहिलं का लाडू कसा असा गरगरीत लागतो त्यासाठी आणि चिकट लागत नाही. तर मी येथे मेजरमेंट सांगते. अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे उडदाच्या, तर 200 ग्रॅम तूप घ्यायचं आणि 200 ग्रॅम साखर घ्यायचं. हे मेजरमेंट अतिशय परफेक्ट आहे. आता हे टोटल मेजरमेंट किती झालं तर 900 ग्रॅम हे ते हे मेजरमेंट झालेलं आहे. 1 किलोला 100 कमी असं हे मेजरमेंट येथे झालेलं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स बघू शकतात, पण मी टाकलेले नाही आहे, याची काळजी घेणे. तर चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी येथे गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होतं सध्या मी ते घेतलेलं आहे, कारण की आपल्या गावाकडचे तूप इथे मिळत नाही, त्याच्यामुळे ना जे इथे जे आहे त्याच्यानुसारच काम चालवून घ्यावं लागतं. तर ठीक आहे. तर गावरानी तूप येथे घेतलेलं आहे आणि यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण जे पीठ आहे ना ते ॲड करून घेणार आहे. तुम्हाला वाटलं ना की पीठ आपल्याला जर भाजता येत नसेल तर काय करायचं, 2 बॅचेस करायच्या किंवा मग कढई मोठी घ्यायची, याची काळजी घेणे. तर आता कढईमध्ये संपूर्ण पीठ ॲड करून घेणार आहे. तूप व्यवस्थित येथे गरम होऊ दिलेलं होतं आणि जसं जसं लागेल तसं तसं तूप आपण येथे ॲड करायचं आहे. मी तुम्हाला काही ट्रिकही सांगणार आहे तूप ॲड करण्याचे, कारण की काय होतं, काही लोकं ज्यावेळेस रवा म्हणा किंवा कुठलाही लाडूचा प्रकार असतो तो भाजताना वरतून तूप टाकतात. मग वरतून तूप टाकताना त्याचं काहीतरी पद्धत आहे हे लक्षात घ्या, कारण की तो पदार्थ कच्चा होऊन जातो. तुम्ही वरतून नुसते तूपच घालत असतात, पण तो पदार्थ व्यवस्थित होणंसुद्धा गरजेचं आहे हे लक्षात घ्या. किंवा मग ते तुपाला तुम्ही आळवून घेत नाही किंवा तूप असं गरम करून घेत नाही आणि डायरेक्ट टाकतात, ते बी चुकीचं आहे. किंवा मग बाजूबाजूने कडेकडेने सोडलं हे गरजेचं आहे. पुढे सांगते तुम्हाला कशा पद्धतीने. त्याआधी आपण एक लक्षात घेऊया की येथे जे आपलं डाळीचं पीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला येथे भाजून घ्यायचं आहे. तर हलक्या गॅसवर येथे भाजूया. तर ते बघू शकता थोडंसं आहे ना गॅस खराब होतो या प्रोसेसमध्ये, तर मी एकदा पुसून घेते, कारण की ना मग आपलं थोडंसं इकडे तिकडे लक्ष होतं, त्यामुळे गॅस कसा स्वच्छ राहिला तर बरा. तर ते एकदा मी गॅसवट्ट्यावर हात मारून घेणार आहे आणि परत आपल्या प्रोसेसकडे आपण वळूया. तर मित्रांनो, आपल्याला पीठ येथे हलकं करून घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. आता गॅसची फ्लेम कशी आहे, स्लो आहे, हेही तुम्हाला सांगते. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे सुरुवातीला आणि नंतर 2 ते 3 मिनिटांनंतर ज्यावेळेस आपल्याला वाटलं की पीठ हलकं होतं आहे त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. या बारीक बारीक गोष्टी सांगते का, तर तुमचं पीठ हे जळायलाही नको, कारण की डाळीचं पीठ लवकर चिटकते आणि जर स्टीलच्या कढईमध्ये कुठलेही काम करत असाल तर एक लक्षात घ्या, कुठलीही नॉनस्टिक म्हणा कुठलीही कढई असू द्या, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही काम करतात तर तो पदार्थ आहे ना लगेच चिपकतो. लोखंडी कढईमध्ये इतका वेळ लागत नाही, पण स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं लवकर पकडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगते. मग स्टीलच्या कढईमध्ये काम करत असताना काय करायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला जसं आपण दुसऱ्या कढईमध्ये काम करतो जर्मलच्या किंवा लोखंडी, तर त्या कढईसारखंच या कढईमध्ये आपल्याला काम करायचे. पण काही बारीक बारीक ट्रिक आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, काही मध्ये मध्ये काही टिप्स सांगत असते, त्या बारकाईने लक्षात घेणे गरजेचं आहे, कारण की तुमचं काम हे सुलभ होतं हे लक्षात घ्या. तर आता बघा, आपलं पीठ आहे ना हलकंसं हलकं होत आलेलं आहे.
तुम्ही या स्टेजला 1 वाटी रवासुद्धा ॲड करू शकता.
तर आता आपल्याला थोडं तूप कमी पडलेलं आहे, काय करायचं तर मित्रांनो, मध्यभागी थोडंसं होल करायचं आणि त्या खोलगट भागामध्ये तूप ॲड करायचं. जर तुम्ही तूप गरम करून ठेवलेलं नसेल तर अशा पद्धतीने कढई ऑलरेडी खालून गरम असते, त्यामुळे मध्यभागी ॲड करा आणि सगळीकडे ते तूप आरामात मिक्स होऊन जातं. थोडीशी नॉर्मल अशी प्रोसेस असते, नाहीतर मग तुमच्याकडं जर तूप एक साईडला तुम्ही गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं तूप यामध्ये तुम्ही सोडू शकतात. खूप जास्तही सोडायचं नाही आहे आणि खूप कमीही सोडायचं नाही आहे. कमी कमी तुपामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पदार्थ कमी तुपामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचा लाडू बांधू शकतात. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये 180 ग्रॅम मला तूप लागलेलं आहे. आणखी 20 ग्रॅम येथे तूप साईडला मी काढून ठेवलेला आहे. मित्रांनो, हा लाडू बनवताना मी एक गोष्ट तुम्हाला अवश्य सांगते की जर तुम्हाला पूर्णतः डाळीचा लाडू बनवायचा नसेल तर काय करायचं, 1 वाटी किंवा 2 वाटी जर तुम्ही अर्धा किलो पीठ घेतलेला आहे तर 200 ग्रॅम तुम्ही याच्यामध्ये रवा ॲड करू शकता. मी रवा पूर्णतः स्किप केलेला आहे कारण की मी पूर्णतः लाडू डाळीच्या पिठाचे बनवते. आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्याला हा लाडू चिकट वाटतोय किंवा टाळ्याला चिपकतोय तर तुम्ही काय करायचं, 200 ग्रॅम येथे रवा ॲड करा. रवा छान असा भाजून घ्यायचा आणि तुपाचं प्रमाण थोडं 400 ग्रॅम वाढवायचं. तर दोन्ही मिळून तुम्हाला 400 ग्रॅम इथे तूप लागणार आहे. तर मी एकदम बारकाईने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे जेणेकरून तुमचे लाडू खराब व्हायला नको. तर मी इथे रवा स्किप केलेला आहे, तुम्ही रवासुद्धा ॲड करू शकता. तर चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी येथे 200 ग्रॅम साखर पिठी साखर करून घेतलेली आहे, तीही घरी मिक्सरला दळून घेतलेली होती. तर कंप्लीट 2 वाटी येथे मी जाडसर साखर घेतली होती. आता ती या पिठामध्ये ॲड करायची आहे, हे लक्षात घ्या. तर गॅसची फ्लेम थोडीशी नॉर्मल मी ते हाय ठेवलेली आहे, कारण की साखरेचं पण टेम्परेचर आपल्याला इथे मेंटेन करता यायला हवं की थोडंसं साखरेमध्ये गरमासपणा निर्माण व्हायला हवा, जेणेकरून लाडू आहे ना आपल्याला व्यवस्थित असे बांधता येतात. आणि आता मी गॅसची फ्लेम आहे ना बंद करून दिलेली आहे. फक्त 2 मिनटासाठी हे पीठ आहे ना थोडं असं उष्ण होऊ द्यायचं आहे, जेणेकरून साखरसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाते पिठाच्या गरमासमुळे. तर आता संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. आता हे 2 मिनटासाठी थंड करून घेऊया. तर मित्रांनो, साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये मी 4 चमचे दूध ॲड करणार आहे. दूधसुद्धा तुम्ही गरजेनुसार ॲड करू शकता. दुधामुळे काय होतं, एक टेक्स्चर छान येतं आणि असे दाणेदार होतात लाडू, त्याच्यामुळे ना मी इथे दूध वापरलेलं आहे. आणि अर्धा किलो पिठाचं असल्यामुळे मी जास्त दिवस याला ठेवणारच नाही, 15 ते 20 दिवस मी हे लाडू ठेवणार आहे. त्याच्यामुळे ना दूध इथे तुम्ही ॲड करू शकतात. महिनाभर 2 महिने जर वापरायचं असेल तर दूध स्किप करू शकतात किंवा ॲड केलं तरीही काही एवढा फारसा फरक पडत नाही, कारण की सगळ्या गोष्टी आपण प्रमाणबद्ध ॲड केल्यामुळे हे लाडू पिठी झालेले आहे. त्याच्यामुळे ना जास्त तूपही झाले नाही आहे, जास्त साखरही नाही आणि जास्त दूधही नाही. त्यामुळे ना महिनाभर आरामात स्टोअर होऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक, ज्या वेळेला तुम्ही महिनाभरासाठी लाडू बनवतात तर हे लाडू सुरुवातीला थोडेसे पीठ पीठ लागतात, तर हे लक्षात घ्या. 8-15 दिवसानंतर हे लाडू तुम्ही ज्यावेळेस खाणार त्यावेळेस अतिशय चविष्ट होणार. त्याच्यामुळे कमीत मला 4 ते 5 दिवस हे लाडू मुरवत ठेवणे फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर हे लाडू ना त्यांची एक वेगळीच अशी चव सोडते, हे लक्षात घ्या.
तर 8-1 दिवसानंतर लाडू ज्यावेळेस तुम्ही खाणार किंवा 4 दिवसांनी खाणार त्यावेळेस लाडवाची एक वेगळाच चव सोडून जाते, दुधाचा, साखरेचा, त्यानंतर तुपाचा, म्हणजे एकदम चविष्ट हा लाडू होतो, हे लक्षात घ्या. तर एक बोनस टिप या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला देऊनच टाकते. जर जी नवी मुलं असतात सगळी प्रोसेस करून घेतात लाडवाची, पण बांधता येत नाही, एकटे असतात, तर त्यावेळेस काय करायचं ही सर्वात मोठा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो. कारण की लाडू बांधायचे कसे, सगळं तर होऊन जातं प्रोसेस, पण लाडू बांधताना फार कंटाळा येतो. तर त्यासाठी ना मी एक जबरदस्त ट्रिक तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. चला तर बघूया ती काय आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, एक मोठी अशी ना चाळणी घ्यायची. येथे ना मी छोट्या चाळणीने करून बघितलं, पण छोट्या चाळणीने पीठ हे पडत नाही. त्याच्यामुळे ना माझ्याकडे इथे बिझनेससाठी मी एक मोठी चाळण घेतलेली होती, 200-250 रुपयाला आरामात भेटून जाते. तर हे बघा, हे पीठ आहे ना या चाळणीने गाळून घ्यायचं, जे आपण लाडवाचं पीठ बनवलं होतं ना ते. आणि जे जाड जाड असा भाग असतो ना तो पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचा, जेवढा निघेल तेवढा बाकीचा आपल्याला टाकून द्यायचा आहे, लक्षात घ्या, किंवा गाई वगैरेला खाऊ घालायचा. तर अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पीठ आहे ना गाळून घेणार आहे. हे लाडवाचं पीठ हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्ही एकटेसुद्धा जर करणार असाल, लाडू बांधणार असाल तर अगदी आरामात हे लाडू बांधल्या जातात. तर तुम्हाला दाखवते पुढे. तर हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने लाडवाचं पीठ झालेलं आहे. अगदी मोतीचूरचे लाडू कसे बनतात ना, अगदी तसंच हे पीठ झालेलं आहे. आणि जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय रामबाण उपाय होऊन गेलेला आहे सोप्या पद्धतीने. बघा, तर मी तुम्हाला दाखवते, हातात ठेवल्याबरोबरच अशी मूठ वाळल्या जाते आणि लाडूचा आकारसुद्धा धरला जातो. तर एका चाळणीमुळे हे गोष्टी शक्य झालेलं आहे. तर नक्की करून बघा, तुम्ही नवीन असाल, नवीन मुली असाल तर लाडू असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो असू दे, 2 किलो असू दे, 4 किलो असू दे, तुम्ही आरामात हे लाडू वळवणार याची गॅरंटी मी देते. तर चला, अशा पद्धतीने मी संपूर्ण लाडू येथे वळून घेणार आहे. व्यवस्थित येथे तुम्ही आकार देऊन घ्या आणि लाडू व्यवस्थित येथे बांधून घ्या. तर मी तुम्हाला एक लाडू बांधून दाखवते आणि त्याच्यानुसार तुम्हाला समजेल की कसा लाडू बांधायचा आहे. तर एकदम व्यवस्थित येथे पीठ सांगितलेलं आहे आणि एकदम बारकाईने सगळ्या बोनस टिपसुद्धा दिलेल्या आहे. जे नवीन मुली असेल त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त होणार आहे. अशा पद्धतीने आपला लाडू तयार झालेला आहे. संपूर्ण लाडू मी आता येथे बांधून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या उडदाच्या डाळीचा लाडू हा तयार झालेला आहे. तुम्हाला जर नुसती उडदाची डाळ न वापरायची असेल तर तुम्ही यामध्ये रवा अवश्य घाला, अशी माझी मी तुम्हाला प्रतिक्रिया इथे देऊन ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून लाडू तुम्हाला चिकट लागणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.